विद्यार्थी मित्रो, आजच्या बोधकथेचे नाव आहे खरा शिष्य कोण? एकदा दोन तरुण स्वामी विवेकानंदांकडे गेले. त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचे होते. तसे त्यांनी स्वामीजींना सांगितले. तरीही स्वामीजी डोळे मिटून स्वस्थ बसले. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला. स्वामीजी डोळे मिटून स्वस्थ बसले. पण एक जण स्वामीजींची रोज पूजा करे तर दुसरा स्वामीजींना दोष देई. तुमच्यात माणुसकी नाही, तुम्ही कठोर आहात वगैरे वगैरे. पण दोघेही रोज यायचे थांबेनात. दोघांनाही वाटे आपणच त्यांचे शिष्य होण्यास योग्य आहोत. एक जण रोज पूजा करी व दुसरा दोष देई. एक दिवस नदीला पूर आला. पहिल्याने नाईलाजाने आपल्या काठावरच पूजास्त्रोत वगैरे कार्यक्रम केला. दोष देणारा मात्र पुरातून जाऊन स्वामीजींची निंदा करून आला. असे तीन दिवस चालले होते. चौथ्या दिवशी पूर ओसरला. दोघेही स्वामी विवेकानंदाकडे गेले. स्वामीजींनी डोळे उघडले व शिव्या देणाऱ्याला शिष्य म्हणून स्वीकारले. ते म्हणाले, शिव्या देण्यासाठी का होईना तो संकटावर मात करून येतो. तामसी वृत्ती बदलता येते येते. निष्ठा हवी, पण खच खाणारी निष्ठा शिष्याला अपात्र ठरवेल. तात्पर्य, कोणतेही काम पूर्ण निष्ठेने आणि योगदानाने करावे. नवनवीन बोधकथावरील व्हिडिओ पाहण्यासाठी Garudbharari चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.